Thoda tujha thoda majha या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की संपतराव मानसीच्या हातात पेढे देतात आणि म्हणतात संपूर्ण गावात पेढे वाटायचे. मानसीला वाटतं की प्रसाद म्हणूनच वाटायचे आहेत, मी नैवेद्याला दाखवून येते असं ती बाबांना म्हणते. तर संपतराव म्हणतात प्रसाद नाहीये, तुझं लग्न मी खानदानी घरात करणार, त्यामुळे सगळ्या गावात पेढे वाटायचे. तेव्हा मानसी ही संपतरावांना समजावून सांगते, बाबा असं नाही करायचं, आपण देवाच्या कार्याला आलोय ना, मग आपण प्रसाद म्हणूनच वाटूया. त्यामुळे संपतरावांचाही नाईलाज होतो. इकडे तेजस त्याच्या मित्राला फोन करून सांगतो की संपतराव चांगला मासा गावलाय, त्याला संपूर्ण गावात प्रतिष्ठा हवी आहे, पैसा हवाय पण मान नाहीये, आता मी याचंच भांडवल करणार, मी माझा प्लॅनसुद्धा तयार केलाय. तेवढ्यात एक गाडी तिथे रिव्हर्स घेत असते. तेजस ती गाडीला रिव्हर्स घेण्यासाठी मदत करतो, तर मानसीसुद्धा मदत करते. हा गाडीवाला या दोघांनाही thank you म्हणतो. तो गाडीतून खाली उतरतो. तेवढ्यात मानसी त्याला प्रसाद देते आणि विचारते, तुम्ही देवाचं दर्शन घेतलं का? आधी दर्शन घ्या आणि मग प्रसाद खा. मानसीला पाहून हा माणूस तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. तो खूप खुश होतो आणि पहिल्याच नजरेत तो मानसीच्या प्रेमात पडतो. तेवढ्यात एक लहान मुलगा त्याला घंटी वाजवण्यासाठी मदत करायला सांगतो. तेव्हा हा माणूस त्याला विचारतो की ती मुलगी कोण आहे? हा मुलगा सांगतो ती तर सनसांची मुलगी मनुताई आहे. हे ऐकून हा माणूस खूप खुश होतो. मी या मुलीलाच पाहायला आलोय, हिचंच स्थळ माझ्यासाठी आलंय असा विचार करून त्याला खूप आनंद होतो. तर तेवढ्यात संपतरावांचा मॅनेजर त्याला फोन करून सांगतो की वीट भट्टीवर एक माणूस आलाय, त्याने आपलं काम बंद पाडलंय, तुम्ही आत्ताच्या आत्ता भट्टीवर या. संपतरावांना मोठा धक्का बसतो आणि ते भट्टीवर यायला निघतात. तर इकडे हा माणूस मानसीच्या मागे मागे जाऊ लागतो, परंतु तेवढ्यात मनस्वी आणि त्याची धडक होते. मनस्वीला हा मुलगा खूप आवडतो. मानसीच्या मैत्रिणी तिला विचारतात की तू बाबांशी इंटर्नशिपबद्दल कधी बोलणार आहेत? तर लगेचच मानसीची बहीण विचारते कशाबद्दल? या मुली लगेचच विषय बदलतात की आता बाबा म्हटलेत ना तिचं चांगल्याच ठिकाणी स्थळ जमवायचंय, लग्न जमवायचंय, मग स्थळ आल्यावर लवकरच लग्न जमेल ना. हा मुलगा मानसीच्या मागे मागे धावत असतो. त्याला मानसी खूप आवडलेली असते आणि तो देवाला प्रार्थना करतो की हिच्याशीच माझं लग्न होऊ दे. परंतु तेवढ्यात मानसी त्याच्या नजरेआड होते. तो धावू लागतो आणि अण्णासाहेबांनी आणि मनस्वीच्या गाडीशी त्याची धडक होते. तो चिखलात मागतो. अण्णासाहेब त्याची माफी मागतात. तर मनस्वी म्हणते तुम्ही आमच्या घरी चला, कपडे बदलून घ्या, नाहीतर तुम्हाला जेथे जायचं असेल तेथे कसं जाता येईल. मनस्वी या मुलाला घेऊन आपल्या घरी यायला निघते. तर इकडे संपतराव हा वीट भट्टीवर पोहोचतो. तेथे सगळं काम बंद असतं. संपतराव मॅनेजरवर चिडून विचारतो तुम्ही काम का बंद केलंय? हा मॅनेजर सांगतो ते साहेब आलेत ना, त्यांनीच काम बंद करायला सांगितलंय.
संपतराव ऑफिसमध्ये येतो तर तेथे चक्क तेजस हा ऑफिसर बनून पाय टेबलवर ठेवून बसलेला असतो. संपतराव त्याच्यावर चिडून म्हणतो, पाय खाली कर, मी आत्ताच्या आत्ता माझ्या माणसांना बोलवतो. संपतराव माणसांना फोन करू लागतो, परंतु तेजस त्याच्या हातून फोन काढून घेतो आणि त्याला खोटं ओळखपत्र दाखवून सांगतो, मी इन्कम टॅक्स ऑफिसर आहे, सरकारी अधिकारी. संपतराव म्हणतो, तू कुणीही असला तरी मी काही चोरी करत नाही, मी नाही तुला घाबरत. तेव्हा तेजस त्याला सगळी आकडेवारी सांगतो की मुलीसाठी तीस लाखाची गाडी घेतली, घराच्या डागडुजीसाठी दहा लाख रुपये, सगळे कॅशने व्यवहार करतात तुम्ही, सरकारला एक रुपयासुद्धा तुम्ही कर भरत नाही, तुम्ही कॅशने व्यवहार करता कारण कर भरावा लागू नये, तुम्ही कर चुकवेगिरी करता, त्यामुळे आता तुम्हाला अटक होणार, संपूर्ण गावासमोरून तुम्हाला मी बेड्या घालून या गावातून घेऊन जाणार, मग तुमच्या प्रतिष्ठेचं काय होईल? हे ऐकून संपतरावांना मोठा धक्काच बसतो. ते खूप घाबरतात आणि दरवाजा लावून घेतात. ते तेजसला म्हणतात, साहेब तुम्ही म्हणाल तसं मी करायला तयार आहे, परंतु गावासमोर काही करू नका, गावात माझा मान आहे तो धुळीला मिळेल, त्यापेक्षा आपण तुमच्या ऑफिसला जाऊ ना, काय दंड वगैरे भरायचा असेल तो मी भरून देतो. तेजस विचार करू लागतो, हा पैसे भरायला तयार आहे परंतु तो येथे पैसे देणार नाही असं वाटतंय आणि तो आपला पुढचा प्लॅन बनवू लागतो. इकडे हा मुलगा अण्णासाहेबांच्या घरी येतो. तो कपडे बदलतो तेव्हा अण्णासाहेब म्हणतात, तुम्ही या गावात कशासाठी आला होतात? मनस्वी त्याला चहा देते. मनस्वीही त्याच्या प्रेमात पडलेली असते, तर हा मुलगा मानसीच्या प्रेमात पडलेला असतो. आजी त्याला सगळं विचारते की तुझं लग्न झालंय का, तुला कशी मुलगी हवी आहे? हा मुलगा सांगतो, लग्न करायचंय मला आणि मला गावाकडची सुंदर साधी मुलगी हवी आहे. हे ऐकून मनस्वीला खूप आनंद होतो. तर दुसरीकडे संपतराव आपली सगळी कॅश तेजसला आणून देतात. तेजस म्हणतो, तुम्हाला जर या प्रकरणातून वाचायचं असेल तर मी जसं सांगेल तसं तुम्हाला करावं लागेल, तसे पैसे गुंतवावे लागतील, कॅशचे व्यवहार कमी करावे लागतील, तुमच्याकडे किती कॅश आहे ते सगळं मला सांगावं लागेल. इकडे मानसी संपतरावांना कॉल करते तर तेजस त्याचा फोन उचलतो आणि बाबा आता बिझी आहेत असं म्हणून फोन ठेवून देतो. मानसीला संपतरावांची खूप काळजी वाटते. बाबा असं कधीही करत नाही असं ती म्हणते आणि लगेचच वीटभट्टीकडे यायला निघते. तर इकडे तेजस हा संपतरावांकडे असलेल्या कॅशमधून दहा हजार रुपये घेतो आणि म्हणतो, हे मला सरकार दरबारी जमा करावे लागतील आणि तेथून जाण्याचा प्रयत्न करू लागतो. परंतु तेवढ्याच मानसी ही वीटभट्टीवर पोहोचते. मग आता या दोघांची भेट होईल का हे तर कळेलच, परंतु पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मानसी आवडलेला मुलगा हा मानसीच्या घरी पोहोचणार आणि संपतरावांसमोर तिला मागणी घालणार की मला तुझ्याशी लग्न करायचंय. तर इकडे तेजस हा घरी येऊन दहा हजार रुपये देणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. थोडं तुझं थोडं माझं.